श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य करायचे, शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, त्याचबरोबर मीटिंग्स प्लॅन करायचे, त्यासाठी महत्त्वपूर्ण दिवस कोणते. सध्या स्थितीमध्ये तुम्ही साडेसातीतनं जात आहात, अशा प्रकारच्या अडचणीतनं तुम्ही जात आहात. आता शनी महाराजांच्या कृपेने या अडचणी कमी कशा करून घ्यायच्या यासाठी सुद्धा याच माध्यमातून मी माहिती देणार आहे. शनी महाराजांची साडेसाती तुम्हाला किती त्रासदायक ठरू शकते, त्यातनं बाहेर पडण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत यासाठी मी सेपरेट एक व्हिडिओ केलेला आहे, तो अपलोडही आहे, नक्की जाऊन तोही पहा, समजून घ्या आणि त्या माध्यमातून शनिदेवांची उपासना सुरू करा. महिन्याचा राशीफळ समजून घेऊयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर मिथुन राशीतनं होत आहे. या महिन्यामध्ये गुरुदेवांचा अस्त सुद्धा होत आहे, त्यामुळे विशिष्ट काळजी घ्यायची आहे. या संपूर्ण महिनाभर काळजी चिंता थोडीशी वाढू शकते, टेन्शन येऊ शकतं, पण यातनं बाहेर पडण्याचे सुद्धा विविध मार्ग आहेत, ते मार्ग तुम्ही अवलंबायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि योग्य मार्ग आहे तो म्हणजे नामस्मरण आणि त्याचबरोबर मेडिटेशन. या माध्यमातनं नक्कीच तुम्ही तुमच्या चिंता काळजीतनं बाहेर पडू शकता आणि टेन्शनमधनं बाहेर आल्यानंतर तुम्हाला विविध कामामध्ये तुमचं मन रमू शकतं आणि उत्तमरित्या ते काम तुम्ही संपन्न केल्यामुळे त्यातनं यशही मिळू शकतं. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो आणि गुंतवणुकी पाहतो. या दोन्ही दृष्टीने हा महिना उत्तम आहे. या ठिकाणी मंगळ देवतेची रास आहे. मंगळाचं गोचर सिंह राशीतनं 6 जून नंतर होणार आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये जबाबदाऱ्या वाढणं, कुटुंबामध्ये एखादा धार्मिक मांगलिक कार्यक्रम घडून येणं, त्या माध्यमातून तुमचं अर्थार्जन त्या ठिकाणी लागणं, असे काहीसे योग आहेत. या संपूर्ण महिनाभरामध्ये घरामध्ये एखादं मांगलिक आणि शुभ कार्य घडत आहे आणि त्यासाठी तुमच्याकडनं उपस्थिती लागणं, त्या माध्यमातून तुमचं अर्थार्जन किंवा श्रम तुमचे त्या कार्यासाठी दिले जाणं, यातनं सुद्धा तुम्ही आनंद प्राप्त करून घेऊ शकता. राशी कुंडलीतील तृतीय भावावरून आपण परिश्रम, पराक्रम आणि भावंडांचं सौख्य पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर हा महिना त्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. तुम्ही तुमच्या भावंडांचं सौख्य प्राप्त करून घेऊ शकता. त्यांच्यासोबत काही अंशी मतभेद, कलह होता, वाद होते, यातनं बाहेर पडायचे तर नक्कीच तुम्ही आता त्यांच्यासोबत संवाद करा. त्या संवादातनं समोरून सुद्धा तुम्हाला तितकाच रिस्पेक्ट, आदर मिळू शकतो आणि तुमचे काही वाद असतील ते सुद्धा संपुष्टात येऊ शकतात. तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. तृतीय स्थानावरून आपण प्रवासाचे योग पाहतो. वारंवार प्रवास या महिन्यात घडून येणार आहेत आणि त्यातनं सुद्धा आनंद प्राप्त होऊ शकतो. सहलीचा आनंद तुम्ही घेऊ शकता. मित्रमंडळींसोबत, जोडीदारासोबत, नातेवाईकांच्या सोबत प्रवास या महिन्यात घडून येऊ शकतात, त्यातनंही तुम्हाला आनंद प्राप्त होईल. राशी कुंडलीतील चतुर्थ भाव हे वास्तू आणि वाहन सुखाचा आहे, मातृसुखाचा आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मिथुन रास आहे. बुधदेव त्याच ठिकाणी उपस्थित होत आहेत 6 जून नंतर. गुरुदेव तर त्याच ठिकाणी आहेत, त्यामुळे मातृसौख्य उत्तमरित्या मिळेल, वास्तूचं आणि वाहनाचं सुख मिळेल.
नवीन खरेदी करायची असेल तर यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून समजू शकतं की वास्तूचं आणि वाहनाचं सुख या महिन्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकतं का, नवीन वास्तू तुमच्या जीवनात येऊ शकते का, घेण्याचे योग आहेत का. माध्यमातून वाहन खरेदी जर करायची असेल तर वाहनाचा रंग, वाहनाचा नंबर कुठल्या स्वरूपातला असावा याबद्दलची सुद्धा माहिती तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला मिळू शकते. राशी कुंडलीतील पंचम भावाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. या ठिकाणी कर्क राशी येते. या ठिकाणी 12वी दृष्टी केतुदेवांची येत आहे. त्यामुळे नक्कीच अभ्यासवृत्ती वाढणं, अंतस्फूर्ती वाढणं, जास्त तुम्ही एखाद्या गोष्टीवरती विचारमंथन करणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मेडिकल क्षेत्रात तुम्ही शिक्षण घेताय, MD पर्यंत तुमचं शिक्षण सुरू आहे, MS सुरू आहे, MBBS तुम्ही करताय, तुम्हाला सर्व वर्गाला सांगू इच्छिते नक्कीच उत्तमरित्या तुम्हाला फळ प्राप्त होऊ शकतं. सेवा कार्य उत्तमरित्या तुमच्याकडनं होऊ शकतं. नदीच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानावरनं प्रेम प्रणयाचे योग सुद्धा पाहतो. प्रणयाचे संकेत सुद्धा या महिन्यात उत्तम आहेत. स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानामध्ये मंगळदेव उपस्थित आहेत. केतुदेव त्याच ठिकाणी आहेत. 6 जून नंतर मंगळदेव त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला विशिष्ट त्रास आरोग्यासंदर्भात होऊ शकतो, तो म्हणजे बीपीचा. ज्यांना बीपीचा त्रास आहे तो बळावू शकतो, थोडा काही अंश बळावू शकतो. शुगरचा त्रास थोडासा बळावू शकतो. नक्कीच तुम्ही काळजी घ्यायची आहे ज्यांना बीपी शुगर आहे. याचबरोबर काही अंशी मायग्रेनचा किंवा डोकेदुखीचा त्रास सुद्धा वाढू शकतो, म्हणून मेडिटेशन करावं हा सगळ्यात महत्त्वपूर्ण सल्ला मी तुम्हाला सुरुवातीलाच दिलेला आहे. षष्ठ स्थानावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे. कारण मंगळदेव या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या कामामध्ये गती वाढवतात, परिश्रम अधिक करून घेतात आणि तुमचा व्यवसाय वाढवतात. त्यामुळे उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये कन्या राशी आहे आणि बुधांचं गोचर चतुर्थ भावातनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडदारासमवेत एखाद्या मांगलिक कार्यामध्ये सहभाग नोंदवता येणार आहे आणि त्या अनुषंगाने उत्तम स्थिती आहे. त्यांचं सहकार्य तुम्हाला या महिन्यात वारंवार मिळू शकतं. एखादा डिसिजन घ्यायचा आहे त्यांच्या करिअर बाबतीमध्ये तर नक्कीच तुमच्याकडनं त्यांना सहकार्य मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून ते नक्कीच यशस्वी झालेले आहेत. अशा पद्धतीने सुद्धा उत्तम स्थिती आहे. तुम्हाला नवीन एखादा पार्टनरशिपमध्ये व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी सुद्धा या महिन्यातील दुसरा आठवडा अतिशय उत्तम आहे. 15 तारखेनंतर तुम्ही तुमच्या व्यवसायाला वाढ करायची आहे. व्यवसायामध्ये वाढ झालेली दिसून सुद्धा येणार आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत पाहतो तर भाग्योदयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, त्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न आवश्यक आहे. दत्त महाराजांची उपासना करणं आवश्यक आहे, शनी महाराजांची उपासना करणं आवश्यक आहे. नक्कीच तुम्हाला नोकरी प्राप्त झालेली दिसून येईल, भाग्योदय घडून येईल. साडेसातीतनं तुम्ही जाताय, त्यामुळे भाग्योदय घडतो की नाही, माझ्या जीवनात काही चांगलं होणार आहे की नाही, मला एखादं काम करायचं त्यात यश येणार आहे की नाही, अशा असंख्य प्रश्नांचं गोंधळ तुमच्या मनामध्ये चालू असतो आणि त्यातनं तुम्ही बाहेर पडत नाहीत. म्हणून सांगितलं की मारुती स्तोत्र किंवा शनी महाराजांची उपासना तुमच्यासाठी अतिशय योग्य ठरणारी आहे.
राशी कुंडलीतील दशमस्थानाकडे जाऊयात. व्यावसायिक वर्गासाठी हा महिना संमिश्र आहे. लोखंड, कागद, कापड, त्याबरोबर सफाई कर्मचारी वर्ग यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना सोने खरेदी विक्रीचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी अतिशय शुभ हा महिना ठरणार आहे. लाभाची स्थिती उत्तम आहे. अनेक प्रकारे तुम्ही कामातनं लाभ प्राप्त करून घेऊ शकता. नवनवीन आयडिया कल्पनेच्या माध्यमातून नवीन कार्यामध्ये सुरुवात करू शकता. या सर्व दृष्टीने हा महिना लाभदायकच म्हणता येईल. राशी कुंडलीतील 12व्या घराकडे जाऊयात. वैयक्तिक तुम्हाला या महिन्यामध्ये खर्च करण्यास प्रवृत्त केलं जाऊ शकतं. जास्तीत जास्त तुमच्याकडनं खर्च घडून येऊ शकतो. याचं कारण म्हणजे राहुदेवांची 12व्या स्थानात असणारी उपस्थिती. कुंभरास या ठिकाणी आहे, राहुदेव या ठिकाणी आलेले आहेत 18 मे पासून. त्यामुळे 18 मे नंतर तुम्हाला जास्तीत जास्त खर्च करण्यासाठी संभ्रमित करणारी स्थिती निर्माण होत आहे. विशिष्ट काळजी घ्यायची आहे. आपण योग्य ठिकाणी खर्च करत आहोत का, योग्य ठिकाणी गुंतवणूक करत आहोत का, याची काळजीपूर्वक विचार होणं आवश्यक आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाहित इच्छुक वधूवरांसाठी सांगू इच्छिते, तुम्हाला चौथा गुरु आहे. 4, 8 आणि 12 या स्थानामध्ये जेव्हा गुरुदेव असतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट कार्यसिद्धी होऊ देत नाही किंवा विवाहाचं कार्य सिद्धीला जात नाही. परंतु जर तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार तुम्हाला विवाह योग सुरू असेल तर नक्कीच तुमचं कार्य विवाह संपन्न होऊ शकतं. मग यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत, विवाह करायचा आहे तर नक्कीच दत्त उपासनेची जोड तुम्हाला तुमच्या उपासनेमध्ये द्यायची आहे आणि त्या माध्यमातून तुमचं कार्य पूर्ण करून घ्यायचं आहे. आज आपण समजून घेतलं की मीन राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे, विवाहाचं कार्य संपन्न कसं होऊ शकतं, यासाठी कुठली उपासना करायची आहे हेही समजून घेतलं. 12व्या स्थानात राहुदेव आलेले आहेत, त्यामुळे परदेशात परराज्यात जाण्याची संधी निर्माण होणं, पर्यटनाचा आनंद घेता येणं, याचबरोबर 12व्या स्थानामध्ये राहुदेव जेव्हा जातात त्यावेळेस तुमचं जर परदेशात तुम्ही स्थायिक असाल, PRचं काम अडकलेलं असेल तर ते सुद्धा संपन्न होऊ शकतं. इथपर्यंत उत्तम फळ राहुदेव देऊ शकतात. परंतु तुम्ही थोडीशी राहुदेवांची उपासना करायची आहे, भटक्या कुत्र्यांना अन्नदान करायचं आहे आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त गोरगरीब जनतेला सुद्धा अन्नदानाच्या माध्यमातून तुम्ही उत्तमरित्या फळ प्राप्त करून घेऊ शकता राहुदेवांचं. आज आपण समजून घेतलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.